कणखर आणि खंबीर नेतृत्व पाहिजे ते म्हणजे मोदी.
काल झालं फोन आला. रात्री तिथं म्हणतो आपल्याला कोणाचंच करायचं.
आणि एवढं होऊनही जगातलं एकही देशानं आपला हल्ला चुकीचा आहे किंवा आपला थांबा असं सांगितलं नाही.
कोणाचंच करायचं चुकी का विशेष काय नानाने नाना चालतं.
याचं कारण आपलं धोरण, आपल्यावर होणाऱ्या यांच्या पाकिस्तानच्या कुरघोड्या ह्या सगळ्या जगाला समजून सांगितल्या आणि जगामध्ये एक चित्र निर्माण झालं की पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे.
ती नाना ऐकत नाही.
आजही आता चकमकी चालू आहे, चकमकी संपल्या नाहीत, परंतु त्याला सडेतोड उत्तर देण्याचं काम इथं चालू आहे आणि ते केवळ मोदींमुळे चालू आहे.
ते नाना करून त्याचा हे त्याचा निर्णय लागतोय त्याच्या.
तुम्ही बघा, मागं गॅस सिलेंडर घेताना आपला 2500 रुपये भरल्यावर 3-4 वर्षांनी गॅसची टाकी मिळायची, कनेक्शन मिळायचं. आज सरकारनं स्वतःहून 100 रुपयामध्ये गोरगरिबाला गॅस दिला. मागं चुलीवर स्वयंपाक करत होते, आता नवीन पिढी चुलीवर स्वयंपाक करत नाही आणि त्याच्यापेक्षा त्याला सरपण तर कुठे मिळतंय. त्यामुळे हे ओळखून गरीब माणसाला लागणाऱ्या ज्या खऱ्या गरजा गोष्टी आहेत त्या गोष्टी करण्यासाठी मोदी सरकारने पाऊल उचललं.
मला फोन बायकोला भेटतो नाही म्हणतात कालपासून नाही काल नाना गेले घरी जाऊन बसून.
त्याचं एक म्हणजे 100 रुपयामध्ये गॅस सिलेंडर दिला. दुसरं म्हणजे जे असंघटित कामगार होते, बांधकाम क्षेत्रात काम करणारे, त्यांना 5-5 हजार रुपये दिलेत, त्यांना पेन्शन सुरू झाली, शेतकऱ्यांना पेन्शन सुरू झाली. मी म्हणतो 500 ना अगदी कमी आहे, भागत नाही, हे बी खरं आहे, परंतु सुरुवात तरी झाली. किमान ह्या दृष्टीने विचार करायला सुरुवात झाली आणि आपल्याला 1.5 लाख रुपयाची कर्जमाफी मिळाली. आता आपण पश्चिम महाराष्ट्रात सगळ्या ऊस पट्ट्यातलीच माणसं आहे, 1.5 लाख आपला किरकोळच आहे, परंतु आपण बघतोय तिकडे की 20-20 एकर, 25-25, 30 एकर जमीन असणारे विदर्भ मराठवाड्यातले शेतकरी 70, 72, 75 लाखासाठी आत्महत्या करते. त्यांच्यासाठी 1.5 लाख लय मोठी रक्कम आहे. आपल्यासाठी नक्की कमी आहे, पाणी असल्यामुळे सिंचन आहे, ऊस आहे म्हणून, पण त्यांच्यासाठी खूप मोठी रक्कम आहे. आणि म्हणून गरीब माणसाला काय लागतंय त्याच्यासाठी त्यांनी 34,000 कोटीची महाराष्ट्रातली सर्वात मोठी कर्जमाफी केली. हे शेतकऱ्यांसाठी टाकलं एक पाऊल आहे. 500 रुपये जर सरकारनं पेन्शन चालू केली शेतकऱ्याला 2-2 हजार रुपयानं, अहो तिकडं खतन बी बियाण्यासाठी एकदा घेतलं, समजा ते पीक वाया गेलं, पाऊस पडला नाही म्हणून दुबार पेरायचं म्हणलं की खाजगी शेतकऱ्याच्या रानात खाजगी सावकाराकडे जावं लागायचं आणि त्याच्या आवाजा सव्वा व्याजानं घेतल्यामुळं त्यांच्यावर एवढा बोजा व्हायचा, बर्डन व्हायचं की त्याचं काय चालायचं नाही, लोक आत्महत्या करतो. सरकारचं पुढचं धोरण आता असं आहे की खतं आणि बिये बियाणं शेतकऱ्याला मोफत द्यायचं. म्हणजे शेतकऱ्यांसाठी काम करणारं खरं सरकार कुठलं असेल, दराच्या बाबतीमध्ये कुठल्याही सरकार आलं तर कोणी निर्णय घेणार नाही, घेऊ शकत नाही, परंतु शेतकऱ्याला जे सवलती द्यायला पाहिजेत त्या सवलती द्यायला ह्या सरकारनं सुरुवात केली आहे. आणि शेतकरी गरीब माणूस हा केंद्रबिंदू मांडला विकासाचा. तुम्ही रस्त्याचं कामं घ्या, गडकरींची कामं जी चालू आहेत, देशभरामध्ये जवळपास 20 लाख कोटींची कामं चालू आहेत.